बसमध्ये तीन मुलींसोबत घडला अत्यंत भयानक प्रकार. कंडक्टरने केलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त होतोय. तीन मैत्रिणी बसमध्ये बसल्या होत्या. त्यांना कधीच वाटलं नव्हतं की त्यांच्यासोबत असा भयानक प्रकार बसमध्ये घडेल. कंडक्टरने गोड बोलून असं कृत्य केलं की ज्याचा विचार देखील कुणी करू शकत नाही. तीन मैत्रिणी, यातील एक मुलगी माहेरी चालली होती, पण तो दिवस त्यांच्यासाठी अतिशय भयानक ठरला. पुण्याहून नाशिकला जाणाऱ्या बसमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला, जो ऐकून तुमच्या तळपायाच्या मस्तकात जाईल. तीन मुलींच्या बाबतीत घडलेली घटना ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राग व्यक्त केला जातोय, कारण की गोड बोलून या कंडक्टरने असं कृत्य केलं की जे कोणताच व्यक्ती महिलेसोबत करू शकत नाही. तो हे करून थांबला नाही, तर त्याने त्या तिघींना एका अशा ठिकाणी उतरून दिलं की तिथं चिकपाखरूही नव्हतं आणि त्यानंतर त्या मुलीसोबत आणखी भयानक प्रकार घडला. मग नेमकं असं काय घडलं त्या मैत्रिणीसोबत त्या बसमध्ये? कंडक्टरने गोड बोलून हसून असं कोणतं कृत्य केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त होतोय? बसमध्ये बसण्याआधी तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायला हवी? तुमची मुलगी, आई, पत्नी जर बसमधून प्रवास करत असेल तर त्यांनी काय खबरदारी घ्यायची? नेमकं काय सावधानगिरी आता बसमधून फिरताना बाळगायला हवी, ज्यामुळे असे प्रकार तुमच्यासोबत घडणार नाही? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. बसमध्ये घडला अतिशय धक्कादायक प्रकार, जो ऐकून तुमच्या तळपायाच्या मस्तकाला जाईल. तीन जिवलग मैत्रिणी प्रिया, रीना आणि सीमा एका शहरात वाढलेल्या, लहानाच्या मोठ्या झालेल्या. त्यांचं नातं रक्ताच्या नात्यापेक्षा कमी नव्हतं. एकमेकींना ते नेहमी आधार द्यायचे, पण त्यांच्यासोबत जी गोष्ट घडणार होती बसमध्ये, त्यांची कल्पना देखील त्यांनी केली नव्हती. तीन मैत्रिणींपैकी एक होती सीमा, जिचं माहेर पुण्यापासून 70 ते 75 किलोमीटर अंतरावर होतं. काही दिवसापासून सीमाच्या आईची तब्येत ठीक नव्हती. काल रात्रीत तिला तिच्या घरून फोन आला होता. आईला बरं वाटत नाही, तिला ताप आणि अशक्तपणा खूप आलाय असं तिला समजलं होतं. तिचं मन प्रचंड कासावीस झालं होतं. तिला वाटलं कधी एकदा घरी जाते आणि माझ्या आईला बघते. आणि म्हणूनच ती तिच्या दोन मैत्रिणीला घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी पुण्याहून तिच्या गावाला जायला निघणार होती. पण तिने कधी विचार केला नव्हता की तिच्यासोबत असा धक्कादायक प्रकार घडेल की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त होईल. तिने लगेच आपल्या मैत्रिणीला म्हणजे प्रिया आणि रीनाला फोन लावला. तिचा रडवेल आवाज ऐकून त्या दोघी घाबरल्या. सीमा म्हणाली, माझ्या आईची तब्येत खूप खराब आहे, मला तिला भेटायला जायचंय, तुम्ही दोघी माझ्यासोबत येता का? मला एकटीला जायला भीती वाटते. प्रिया आणि रीनाने एका क्षणाचाही विचार न करता होकार दिला. सीमा, तू अजिबात काळजी करू नको, आपण तिघी मिळून उद्या सकाळीच निघू. तुझ्या आईला काही होणार नाही, आम्ही तुझ्यासोबत आहेत, आपण काही झालं तरी सगळं बरोबर करू, असं म्हणत त्यांनी तिला धीर दिला. ते म्हणाले की आपण बालपणीपासून मैत्रिणी आहोत, आपण स्वतःसाठी काही करायला तयार होऊ. पण त्यांना माहिती नव्हतं दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या बसमध्ये बसणार आहे तर त्यांच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार आहे. त्या रात्री त्या शांततेत झोपल्या. लवकर उठायचं होतं म्हणून लवकर झोपल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी त्या तिघी तयार झाल्या.
आणि अखेर तो दिवस उजाडला होता. त्यांनी जवळच्या बस स्टँडहून पुण्याहून नाशिककडे जाणाऱ्या एका ST बसमध्ये बसायचं ठरलं होतं, कारण सीमाचं गाव त्या महामार्गावरच लागत होतं. सीमाच्या चेहऱ्यावर प्रचंड काळजी होती. बस स्टॉपवर सीमा सगळ्यात आधी आली होती. त्यानंतर रीना आणि प्रिया आली. त्यांनी पाहिलं सीमाच्या चेहऱ्यावर प्रचंड चिंता दिसत होती. जणू काही सीमाला समजलं होतं आपल्यासोबत काहीतरी विचित्र घडणार आहे. आईच्या विचारानं ती रात्रभर झोपली नव्हती. प्रिया आणि रीना तिची समजूत घालत होत्या, तिचं मन दुसरीकडे रमवण्याचा प्रयत्न करत होत्या. सीमा, बघ सगळं ठीक होणार आहे. आपण पोहोचूपर्यंत काकूंना नक्की बरं वाटेल. तुला पाहिलं तर काकू उठून बसतील. आणि प्रिया म्हणाली, हो आम्ही आलोय ना तुझ्यासोबत, मग कशाला काळजी करतेस. रीनानं तिचा हात हातात घेत म्हटलं. मैत्रीचा आधार असल्याने सीमाला थोडं बरं वाटलं होतं, पण त्याला माहिती नव्हतं 5 मिनिटांनी एक बस येणार होती. त्या त्या बसमध्ये चढणार होत्या आणि त्या बसमध्ये त्यांच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार होता. सीमा निघाली होती तिच्या आईला भेटायला. दोन्ही मैत्रिणी तिच्या सोबत निघाल्या होत्या तिच्या सोबत करायला. पण त्यांना माहिती नव्हतं आजचा दिवस हा त्यांच्यासाठी अतिशय भयानक दिवस ठरणार होता. संपूर्ण महाराष्ट्राच्या तळपायची आग मस्तकाला जाणार होती. त्या तिघी बस स्टँडवर पोहोचल्या. लाल रंगाची गर्दीनं खचाखच भरलेली ST bus लागलेली होती. पुण्याहून नाशिककडे जाणारी ती गाडी होती. आता त्या बसमध्ये प्रचंड गर्दी होती. त्यांना वाटलं आता ही बस सोडून द्यावा, पण सीमा म्हणाली नाही नाही, आपल्याला पुढे जाऊन जागा मिळेल, आपण याच बसमध्ये बसू, म्हणजे पटकन आपल्याला आईला भेटता येईल. कशी बशी त्यांनी जागा पकडली. सीमाला जागा मिळाली, बाकीच्या दोघी उभे राहिल्या. काही वेळातच कंडक्टर तिकीट काढायला आला. तो एक साधारण 40इतला आणि हसऱ्या चेहऱ्याचा माणूस होता. आता जो माणूस साधारण दिसतो आणि हसतो, आपल्याला वाटतं तो सभ्य आहे, पण या सभ्यपणामागे काही गोष्टी दडलेल्या असतात आणि अगदी त्या दिवशी तसंच घडणार होतं. तो सभ्य दिसणारा चेहरा, स्मित हास्य करणारा चेहरा, प्रत्येकाला इज्जतीनं बोलणारा चेहरा त्यांच्यासोबत काय करणार होता याची कल्पनाच कुणी केली नव्हती. हसत हसत गोड बोलून हा असं कृत्य करणार होता की ज्याची कल्पना देखील कुणी केली नव्हती. सीमा पुढे झाली आणि म्हणाली, काका आम्हाला आमच्या गावी उतरायचंय, जे इथून 70 ते 75 किलोमीटरवर आहे. त्यांनी ती सीमाने गावाचं नाव सांगितलं. त्या गावाचा थांबा नाहीये, म्हणजे त्या गावाला बस स्टॉप नव्हता, म्हणजे आम्ही पुढच्या तालुक्याच्या गावाचं तिकीट काढतो. आता कंडक्टरला तिने त्या गावाचं नाव सांगितलं. गावाचं नाव सांगितलं, कंडक्टर म्हणाला तिथलं तिकीट मला देता येणार नाही, कारण की तिथला थांबा नाहीये. मग ती म्हणाली आम्ही पुढचं तिकीट काढून तुम्ही आम्हाला तिथे उतरून देताल का? तर तो म्हणाला ठीक आहे, मी उतरून देतो. कंडक्टर अतिशय गोडपणे हसला आणि म्हणाला हो हो का नाही, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्या मुलीसारख्या आहात, मी तुम्हाला व्यवस्थित तुमच्या गावाजवळ बायपासवर सोडेन, तुम्ही फक्त गाव यायच्या आधी मला आठवण करून द्या. कंडक्टर अतिशय गोड बोलला. कंडक्टरच्या या बोलण्याने तिघींना खूप हायसं वाटलं. त्यांना वाटलं की चला माणूस चांगला आहे, आता प्रवास व्यवस्थित होईल. त्यांनी ठरल्याप्रमाणे पुढच्या मोठ्या गावाचं तिकीट काढलं आणि निश्चिंत होऊन बसल्या. बस सुरू झाली, पण त्यांना कल्पना नव्हती की त्यांच्यासोबत आता येणाऱ्या तासाभरामध्ये अत्यंत भयानक प्रकार घडणार आहे.
शहराची गर्दी मागे टाकत बस महामार्गाला लागली, पण प्रचंड ट्रॅफिक होती. सकाळी 9-10 वाजता निघलेली ती गाडी हळूहळू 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 पोहोचत होती. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याने त्यांचे केस उडत होते. सीमा जरी शांत असली तरी प्रिया आणि रिन्या जुन्या आठवणी काढून तिला हसवण्याचा प्रयत्न करत होत्या. हळूहळू दुपार झाली, ऊन कलू लागली, बसमधील गर्दी कमी झाली. एक एक थांबा मागे जात होता, पण ट्रॅफिकमुळे भरपूर चिडचिड होत होती. प्रचंड पावसाचं कारण होतं, तसेच एक आरक्षणाचं मोठं आंदोलनही सुरू होतं. त्यामुळे बसला प्रचंड गर्दी होती आणि रस्त्यावर देखील प्रचंड गर्दी असल्यामुळे त्यामुळे त्या ठिकाणी बस हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी मुंगीच्या वेगानं चालत होती. प्रवास अपेक्षापेक्षा जास्त लांबत होता. त्यांना वाटलं नव्हतं आजचा दिवस त्यांच्यासाठी इतका लांब होईल आणि रात्री त्यांच्यासोबत अत्यंत भयानक प्रकार घडेल. कंडक्टर गोड बोलून त्यांच्यासोबत असं काहीतरी करणार होता की ज्याची कल्पना त्यांनी केली नव्हती. रस्त्यात कुठे ट्रॅफिक जाम लागल्यामुळे भरपूर उशीर झाला होता. बघता बघता अंधार दाटून आला. रात्रीचे 9 वाजले तरी त्या ठिकाणी ते त्यांच्या स्टॉपपर्यंत थांबले नव्हते. ज्या महामार्गावर दिवसा वाहनाची वर्दळ असते तोच महामार्ग आता रात्री एकदम शांत झाला होता. भयान वाटू लागला होता. बसमध्ये मोजून 7-8 प्रवासी उरले होते. सीमाची आता काळजी आणखीन वाढली होती. अगं किती उशीर झालाय, इतक्या रात्री आपण कशा उतरणार, तिथून गावापर्यंत कसं जाणार? ती या चिंतेच्या सुरुवात म्हणाली. रिनेने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणली, घाबरू नको, तो कंडक्टर आहे ना चांगला, ते आपल्याला व्यवस्थित सोडतील, आपण तिघी आहोत ना, मग भीती कसली? त्याने एकामेकीला धीर दिला. पण त्याला माहिती नव्हतं या धीराचं काहीच होणार नाही. हे ऐकताच गोड बोलणाऱ्या त्या कंडक्टरचा सूर अचानक बदलला. तो त्या तिघी कंडक्टरकडे गेल्या. त्या म्हणाल्या, काका आमचं गाव पुढच्या 5-10 मिनिटात येईल, तो जो बाह्यवळण रस्ता आहे, बायपास आहे, तिथे थांबवा हा गाडी. हे ऐकताच सकाळी गोड बोलणाऱ्या त्या कंडक्टरचा सूर अचानक बदलला. तो एकदम तुसडेपणाने म्हणाला, कोणता बायपास? असं मध्येच कुठे गाडी थांबवता येत नाही. तुमचं तिकीट पुढच्या गावाचं आहे, तिथेच तुम्हाला उतरावं लागेल. हे ऐकून त्या तिघींना धक्का बसली. सीमा म्हणाली, अहो काका तुम्ही सकाळी म्हणाला होता ना मी तुम्हाला सोडेल, आम्ही तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून तिकीट काढलं होतं. अहो ते सकाळी बोललो होतो, आता रात्र झाली, नियमाप्रमाणे रात्रीच्या वेळेला गाडी कुठे थांबू शकत नाही, उगाच वाद घालू नका, पुढे तालुक्याच्या गावी उतरा, तिथून काय करायचं ते तुम्ही तुमचं बघा. कंडक्टर मोठ्या आवाजात म्हणला. प्रिया आणि रिडे पुढे आल्या आणि म्हणाल्या, काका असं कसं चालेल, तुम्ही शब्द दिला होता, आता रात्रीच्या वेळी आम्हाला असं अनोळखी ठिकाणी कसं सोडू शकता, आमच्यासोबत बरं वाईट झालं तर कोण जबाबदार? प्रियाने विचारलं. पण त्या कंडक्टरवर त्याच्या बोलण्याचा काही परिणाम झाला नाही. मला या भागातील, तो म्हणाला, मला या भागातील काही माहिती नाही, मी तुम्हाला इथंच उतरवणार, तुम्ही तुमचं बघून घ्या. काही कळायच्या आत बसने वेग कमी केला. तो निर्जन अंधारलेला बाहेर वळणाचा रस्ता आला. कंडक्टरने जोरात बेल वाजवली. ड्रायव्हरने गाडी थांबवली. चला उतरा खाली, तो ओरडला. त्या तिघी अक्षरशः कापत होत्या. काका प्लीज असं करू नका, आम्ही तुमच्या पाया पडतो, इथे चिटपाखरू सुद्धा नाही, आम्ही मुली आहोत, रात्रीच्या वेळी ते कशा थांबणार? सीमा रडत रडत विनवणी करत होती, पण त्या माणसाला दया आली नाही. त्यांनी जवळजवळ त्यांना बाहेर काढलं आणि त्या ठिकाणी ती लाल रंगाची एसटी पुढे निघून गेली. काही क्षणासाठी त्यांना काय झालं कळलं नाही.
चोहीकडे किर्र अंधार, रातकिड्याचा किर्र आवाज, मधूनच सुसाट वेगानं जाणारी एखादी मोठी गाडी आणि पावसाची रिपरिप सुरू होती. त्या तिघींनी एकमेकाला घट्ट धरून उभ्या होत्या. भीतीमुळे त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. सीमाला तिच्या आईच्या काळजीसोबत आता स्वतःच्या आणि मैत्रिणीची सुरक्षा वाटू लागली होती. आता काय करायचं? रीनाने घाबऱ्या आवाजात विचारले. इथून आपलं गाव कमीत कमी 3-4 किलोमीटर लांब आहे. या अंधारात पायी जाणं शक्य नाही. कोणतरी ओळखीचं दिसतंय का बघूया, प्रिया म्हणाली. त्या अंधारात रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या त्यांच्याशिवाय दुसरं कुणीच नव्हतं. प्रत्येक गाडीच्या हेडलाईटचा प्रतिसाद त्या हात करून हे करत होत्या, पण कुणी गाडी थांबवत नव्हतं. त्या तिघी आशा सोडून रस्त्याच्या कडेला बसल्या. तेवढ्यात एक गाडी येऊन त्यांच्या जवळ थांबली. तिघी प्रचंड घाबरल्या. गाडीतून एक गृहस्थ उतरले. त्या घाबरलेल्या मुलींनी पाहिलं, त्या परिस्थितीत गांभीर्य लक्षात गेलं आणि त्यांनी स्वतःचं ID card दाखवलं. ते म्हणाले, मी एक स्थानिक पत्रकार आहे. त्यांचं नाव होतं विक्रम राठोड. ते आपलं काम संपवून घराकडे निघाले होते. ते पुढे आले, खूप नम्रपणे विचारलं, मुलींना तुम्ही इथे एवढ्या रात्रीच्या वेळी काय करतात? सगळं ठीक आहे ना? तुम्हाला काही मदत हवी आहे का? सुरुवातीला त्या तिघींनी उत्तर द्यायला घाबरत होत्या, पण त्यांनी त्यांना सगळं काही सांगितलं. विक्रम राठोड यांना प्रचंड राग आला. काय माणूस आहे, मुलींचा काळजी करायला पाहिजे होती, असं पुढे सोडून कसं चालेल, असं म्हटला. विक्रम राठोड यांनी त्या ठिकाणी त्यांना तिघींनाही घेतलं आणि त्यांच्या गावात त्या ठिकाणी सोडून दिलं. त्या तिघींनी विक्रम राठोड यांचे हात जोडून आभार मानले. दादा, तुम्ही आज आला नसता तर आमचं काय झालं असतं याची कल्पना करत नाही. तुमचे उपकार आम्ही कधी विसरणार नाही. सीमा कृतज्ञतेने म्हणाली, त्यात उपकाराचं काय नाही, माझं कर्तव्य होतं ते. पण तुम्ही यापुढे प्रवास करताना काळजी घ्या. त्या कंडक्टर विरुद्ध नक्की तक्रार करा, जेणेकरून ते असं दुसऱ्या कोणासोबत वागणार नाही, असं सांगून विक्रम राठोड तिथून निघून गेले. आता ही घटना ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.